Upvasachi Rasmalai तुम्ही कधी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. बऱ्याचदा आपण उपवास असलं की उपवासाचं थालीपीठ किंवा उपवासाचे आप्पे, उपवासाचे साबुदाणा वडे हीच बऱ्याचदा रेसिपी बनवून खातो, पण कधीतरी रसमलाईसुद्धा बनवून बघा, खूप मस्त होते. दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होते. करायला खूप सोपी आहे, कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाव कप साबुदाणा घेतला आहे आणि वजन सांगायचं असेल तर पंच्याऐंशी ग्रॅम हे साबुदाणा आहे. जे आपण साबुदाणा खिचडी बनवतो ना तेच आपण साबुदाणा इथे वापरत आहोत आणि त्याच साबुदाणापासून आपण रसमलाई करणार आहोत. तर हे साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हे साबुदाणा आहे ना तर रात्रीच आपल्याला भिजत घालायचं आहे, म्हणजे सकाळी ना पटकन आपण रेसिपी बनवू शकतो, म्हणून मी इथं रात्रीच भिजत घातलेला आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तीन ते चार तास तुम्ही हे साबुदाणा भिजत घालू शकता. आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतल्यावर ते घाण पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. साबुदाणा जितका बुडल ना तितकं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर हे आपल्याला साबुदाणा रात्रभर झाकून ठेवायचा आहे आणि सकाळी तुम्ही बघू शकता. तर साबुदाणा ना जास्त चिकट झाला नाही पाहिजे, एकदम असा कोरडा झाला पाहिजे, नाहीतर रसमलाई आपल्या व्यवस्थित होणार नाही. तर असं दाबून बघायचं, छान असा साबुदाणा भिजलेला आहे, तर खूप असा मोकळा झालेला आहे, तर बघू शकता. आता हे साबुदाणा साईडला ठेवूया. एका कढईमध्ये तीन ते चार चम्मच पहिल्यांदा याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकल्यामुळे जे दूध आहे ना ते बुडाला चिटकत नाही, म्हणून पहिल्यांदा पाणी टाकायचं आहे. आता याच्यामध्ये तीन ते चार चम्मच पाणी टाकल्यावर आपल्याला फुल फॅट क्रीम दूध इथं वापरायचं आहे. फुल फॅट क्रीम दूध असल्यावर रसमलाई खूप मस्त होते. फक्त गाईचं नका वापरू, गाईचं दूध जरा पातळच असते. इथं मी दीड कप दूध घेतलं आहे. दीड कपामधलं दूध थोडंसं साईडला ठेवलं आहे आणि बाकीचं कढईमध्ये टाकलं आहे. जर तुम्हाला वजन सांगायचं असेल तर तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम हे दूध आहे आणि व कपाने मोजायचं असेल तर दीड कप हे दूध आहे. तर आता हे जे आपण मिल्क पावडर आणि दूध मिक्स करून घेतलं होतं ना ते पण या कढईमध्ये टाकायचं आहे आणि एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच पाच ते सहा चमचे साखर टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण कुणाला गोड लागते, कुणाला थोडेसे सपकच लागते, म्हणून तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बाकी सगळं परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्हाला जर काही समजलं नसेल तर नक्की मला कमेंट करून विचारू शकता. आता दुधाला तोपर्यंत उकळी येते ना तोपर्यंत आपण हे वाटून घेऊयात.
भिजवलेला पूर्ण साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. एक चमचा मिल्क पावडर आणि एक चमचा साखर आणि एक ते दोन विलायची टाकायचं आहे आणि मिक्सरला पाणी न टाकता हे फिरून घ्यायचं आहे.
पाणी न टाकता मी इथं फिरून घेतलेलं आहे. तर बघू शकता दाटसर असा गोळा बनून तयार झालेला आहे. तर आता हे पीठ आपलं तयार आहे. तर आता एका चमच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. आता हे पीठ ना बऱ्याचदा हाताला चिटकते म्हणून हाताला पण तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. आता चमच्याने छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि हातावर व्यवस्थित थापून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखा आकार येतो रसमलाईला. रेसिपी एकदम परफेक्ट होते. तर व्यवस्थित आपल्याला ही रसमलाई बनवून घ्यायची आहे. थोडंसं पण क्रॅक नाही गेले पाहिजे, नाहीतर ते दुधामध्ये जेव्हा आपण टाकू ना ते तुटू शकतात, म्हणून ते व्यवस्थित आपल्याला हे रसमलाई व्यवस्थित बनवून घ्यायचे आहे. हाताला व्यवस्थित तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर ते पीठ ना खूप जास्त हाताला चिटकते. आता बघू शकता मस्त असं हातावरच आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही हे रसमलाई बनवून घेऊ शकता. तर फक्त क्रॅक नका जाऊ देऊ, नाहीतर तेवढे दिसायला पण छान दिसणार नाहीत. आणि दुधात जेव्हा उकळी आल्यावर जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा ते सगळे तुटू शकतात, तर व्यवस्थित असे क्रॅक नाही गेले पाहिजे. तर या पद्धतीने मी सगळे बनवून घेते आणि दाखवते. तर बघू शकता सगळे असे बनवून झालेले आहेत. दहा ते बारा एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवून तयार होतात. तर पहिल्यांदा कमी क्वांटिटीमध्येच बनवून बघा, तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे, नो फेल रेसिपी आहे. खरंच एकदा नक्की करून बघा. तर इतके जास्त बनवून तयार झालेले आहेत. तर आता दुधाला पण छान उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये विलायची टाकूया. विलायची पावडर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही विलायची पावडर टाकू शकता. तर इथं मी दोन विलायची टाकले आहेत. आता त्याच्यामध्येच थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया. तुमच्या इकडे तुमच्या उपवासाला जेही ड्रायफ्रूट्स चालत असतील ते तुम्ही टाकू शकता. आता हे मस्त उकळी आल्यावर याच्यामध्येच जे आपण जे रसमलाई बनवून घेतल्या होत्या ना ते पण या रबडीमध्ये टाकायचे आहेत आणि ह्याला छान एक खळ खळून उकळी येऊ द्यायची आहे आणि बारीक गॅसवर पाच ते सात मिनटं हे छान शिजून घ्यायचे आहेत. छान शिजले पाहिजे, नाहीतर कच्चे राहतील तेवढे छान लागणार नाहीत. शिजून घ्यायचे व्यवस्थित आणि शिजल्यावर चमच्याने थोडंसं दाबून बघायचं. तर सात मिनटानंतर बघू शकता मस्त आपली उपवासाची रसमलाई तयार आहे. जरी तुम्हाला उपवास नसेल तरी तुम्ही असंच खाऊ शकता, इतके छान लागतात हे. खरंच एकदा नक्की करून बघा. माझ्या घरच्यांना सगळ्यांना खूप जास्त आवडले होते. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.